गणेश चतुर्थीनिमित्त येवती गावातील हनुमान झांजपथक व्यायाम मंडळाकडून भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात गावातील सर्व महिलांनी नटून थटून सहभाग घेतला होता. महिलांनी हातामध्ये आरतीचे ताट आणि साज शृंगार करून महाआरतीसाठी सज्ज होत महाआरती केली. महाआरतीसाठी इस्पुर्ली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय टी जे मगदूम यांची विशेष उपस्थिती होती. महाआरतीच्या समारंभानंतर महिलांना पीस वाटण्यात आले. यावेळी लकी ड्रॉसाठी अनेक महिलांनी उत्सुकतेने सहभाग नोंदवला. पारंपरिक गीते, झिम्मा फुगडी आणि विविध सांस्कृतिक खेळ खेळण्यात आले, ज्यामुळे कार्यक्रमाला अधिक रंगत आली. या कार्यक्रमामुळे धार्मिक वातावरण आणि सांस्कृतिक उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. हनुमान झांजपथक व्यायाम मंडळाच्या या उत्कृष्ट आयोजनामुळे गावातील महिलांनी आणि उपस्थितांनी कार्यक्रमाची प्रशंसा केली. स्पीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी दिव्या कांबळेसह ज्योती वास्कर.
ज्येष्ठ नागरिक बाबासाहेब यशवंतराव पाटील यांच्या आशीर्वादाने आमचे मंडळ स्थापन केलं आणि मला वाटतं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली आमचं हे स्थापन हे मंडळ स्थापन झालं. आणि प्रथमतः आमचा हा लेझिम ग्रुप होता. त्याच्यानंतर त्या लेझिम ग्रुपमध्ये दानपट्टा होता, उड्या होत्या, रुळाचं काम होतं. त्यानंतर आम्ही लेझिम बंद करून झांजपथक केलं आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून हे झांजपथक आज तागायत जवळजवळ एक न महाराष्ट्रामध्ये एक नंबरच्या ह्याच्यानं चालू आहे. या श्रीच्या विसर् ह्याच्या स्थापनेपासून आम्ही या गावामध्ये एक नवीन प्रथा पाडली की महाप्रसादाची. गेली तीस वर्षे आम्ही हा महाप्रसाद चालू केलेला आहे. आज तागायत चालू राहिलेला आहे. सर्वांच्या कृपा आशीर्वादानं आमचं मंडळ खरोखर अतिशय चांगलं चाललेलं आहे. आमच्या या लहान मुलांनी सुद्धा आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं साथ दिलेली आहे आणि त्यांच्या या जोरावरतीच आमचं हे मंडळ अतिशय चांगलं चाललेलं आहे. बरेच खेळाडू या आमच्या या मंडळातून होऊन गेले, रिटायर झाले, परंतु आम्ही फार पूर्वीपासून आम्ही मी आणि राजू पाटील ही जुनी माणसं म्हणजे पुर स्थापन झालेल्यापासूनची माणसं आम्ही आज तागायतपर्यंत मंडळामध्ये आ आहे. आणि आमच्या या दोघांच्या पाठिंब्यासाठी ही सर्व मंडळी आमची हजर आहेत. जवळजवळ या महाराष्ट्रात आमचा एक नंबर आज तागायतपर्यंत चालू आहे. दानपट्टा म्हणा, उडी, रुळाचं काम, लेझिम, झांजपथक, ढोलावरती उभा राहून ताशा वाजवणं हे सर्व कामं आम्ही केलेले आहेत. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केलेलं आहे. गोवा राज्यामध्ये सुद्धा आम्ही सलग आठ दिवसाचं हे झांजपथक वाद्य वाजवलेलं आहे आणि ते तिथं मला वाटते सुभाष येलगेंच्या या कृपा कृपा आशीर्वादानं आम्ही या गोवामध्ये आठ दिवस आम्ही हे झांजपथक खेळलेलो आहे.
आज महाआरतीचं नियोजन आम्ही पहिल्यांदाच केलेलं आहे. मोठ्या संख्येनं दिमागात म्हणजे बक्षीस रूपी आज आमचा लकी ड्रॉ आता विसर्जना दिवशी निघणारच आहे आणि एवढा प्रतिसाद मिळाल असं आम्हाला वाटलं नाही, तरी सुद्धा आमच्या या माता भगिनीने आम्हाला अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे आणि हा महा महाआरती अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. या महाआरतीसाठी प्रमुख पाहुण्या म्हणून इस्पुर्ली पोलीस स्टेशनच्या सहाय्यक इन्स्पेक्टर मगदूम मॅडम यांनी हजेरी लावून आमच्या या महाआरतीसाठी आनंद लुटला, त्याचं आम्हालाही समाधान आहे.
हनुमान व्यायाम मंडळ झांज पथक पश्चिम महाराष्ट्रात आणि आंध्र प्रदेश प्रदेशमध्ये ज्यांनी देशासाठी झेंडा तयार केला तिरंगा, त्याच्या विजयवाडा म्हणून जी सिटी विजयवाडा म्हणून राजधानी होती, त्या त्यांच्या जयंतीला आम्ही झांज पथक घेऊन खेळ खेळून आलो. तसंच पंढरपूर, मोहोळ, पुणे, पुण्यात तरी सकाळमध्ये स्पर् सकाळ दैनिक स्पर्धा होत्या, तिथं आमचा एक नंबर स्थान दिला असताना आम्हाला दोन नंबरवर घालवलं. तिथं तरी तिथं आम्ही आमच्या गावाचं आणि माझ्या झांज पथकाचं नाव गाजवलं.